बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. 100 वर्षानंतर पहिल्यांदा झालेल्या नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र देण्यास आज प्रारंभ झाला. नगरपालिकेत आपापले कागदपत्रे सादर करून नामनिर्देशन करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पिंपळनेर नगर परिषदेत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, नायब तहसीलदार बहिरम साहेब तसेच इच्छुक उमेदवारांना कागदपत्रांची कोणतीही अडचण येऊ नये म्हणून प्रशासक दीपक पाटील व त्यांचे कर्मचारी कार्यालयात ठाण मांडून बसले असून इच्छुक उमेदवारांना योग्य ते सहकार्य करत आहेत. इच्छुक उमेदवार आपापल्या लागणाऱ्या कागदपत्रांसाठी, मग घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, अन्य बोजा असेल, तो नील करून नीलचा दाखला घेऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात केली आहे. आज पहिला दिवस असल्याने बहुतांश इच्छुक उमेदवार आपल्या कागदपत्रांची जुळवाजुळव करताना दिसून आले. आज पहिला दिवस कोणी उमेदवारी अर्ज न भरल्याने निरंक गेला. आज पिंपळनेर नगर परिषदेत अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ व प्रशासकीय अधिकारी दीपक पाटील यांनी संपूर्ण निवडणूक प्रक्रिया संदर्भात विविध विभागात कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. यात मुख्य निवडणूक नियंत्रण कक्ष उभारणी, मीडिया सेंटर, फॉर्म भरणा केंद्र, फॉर्म चेकिंग केंद्र, आचारसंहिता कक्ष, व्हिडिओ चित्रीकरण व टपाल व्यवस्था, वाहन कक्ष, स्ट्रॉंग रूम व EVM सुरक्षा कक्ष, त्यासाठी PSC पथक, त्यासाठी SST पथक, VST पथक नेमण्यात आले असून या विभागात कर्मचाऱ्यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. यावर्षी पहिल्यांदा मतमोजणी ही नवापूर रस्त्यावरील शासकीय ITI येथे होणार आहे. त्यामुळे साक्री येथे जाण्याची गरज नाही. आजच्या दिवशी कोणीही फॉर्म नेला नसून आजचा दिवस निरंक आहे.
प्रवीण पवार, राजेश.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.